मंडळी नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, शासनाने पेन्शन योजनेच्या नावाखाली भरपूर अशा योजना काढल्या होत्या आणि त्या योजनाची जी काय आहे ती CSC centre आणि इतर CSP centre यांच्यामार्फत जे काही आहे ते अंमलबजावणी केली होती. त्यांच्यामार्फत ग्राहकाची जे आहे ते नोंदणी ही केली गेली होती. परंतु आता यामध्ये असं झालेलं आहे की ह्या योजना ज्या आहेत ते 4-6 वर्षापासून चालू आहेत आणि या योजनेअंतर्गत जे आहे ते जे आता शेतकरी असोत किंवा मग इतरही रोजमजुरी करणारे वर्कर असोत, तर त्यांचे जे काय आहे ते पैसे, जे काय कॉन्ट्रीब्युशन आहे ते कटत आहे. अकाउंटवरून जे आहे ते वारंवार त्या ठिकाणाहून दर महिन्याला जे आहे ते पैसे कटत आहेत. त्यामुळे जे आहे ते भरपूर असे शेतकरी असोत किंवा मजूर वर्ग असोत हा त्रस्त झाला आहे. अशातलीच जी काही एक योजना आहे ती म्हणजेच श्रमयोगी मानधन योजना आहे. या योजनेची जे काही आहे ते जवळपास 2018-19 म्हणजे 17, 18, 19 यामध्ये जे आहे ते या योजनेची अंमलबजावणी झाली होती आणि या योजनेचे जे काही आहे ते नोंदणी चालू केल्या होत्या. आता याच्यामध्ये काय झालं होतं की बचत गटाच्या महिला असोत किंवा मग इतरही मजूर वर्ग असोत, तर त्यामध्ये काय होतं की तुम्हाला समोर चालून जे काही 60 वर्षानंतर जे आहे ते 3000 रुपये पेन्शन मिळणार म्हणून त्या योजनेचे जे आहे तर त्या ठिकाणावर त्यांची नोंदणी करून घेतली होती आणि ते मिळणार सुद्धा आहे. त्यांचे जे काही नियम आहेत त्या नियमाटीनुसार ते मिळणार सुद्धा आहे. तर याची पार्टनर कंपनी जी होती ती LIC होती. त्या LIC कंपनीकडे त्याच्या पूर्णपणे जे आहे ते CSC सेंटरच्या माध्यमातून त्या ठिकाणी नोंदणी करून घेतल्या होत्या. परंतु आता भरपूर अशा जे काही लोक आहेत तर त्यांना प्रॉब्लेम येत आहेत की जे त्यांच्या अकाउंटवरून त्यांनी सेव्हिंग केलेले पैसे असोत किंवा मग त्यांचे जे काही शासकीय योजनेचे पैसे असोत, जसं आता महिला वर्गामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे आल्याच्या नंतर काय होतं की ते एकदम त्या ठिकाणाहून जे आहे ते पैसे कमी केले जातात, त्या खात्यावरून ते पैसे कापून घेतले जातात. म्हणजे त्याला काय केलेलं आहे की ज्यावेळेस आपण रजिस्टर करत होतो, नोंदणी करत होतो, त्यावेळेस ऑटो डेबिट सिस्टीम लावलेली आहे, त्यामुळे ते पैसे आहेत ते त्या ठिकाणी कटून जात आहेत. आता त्याच्यामध्ये झालं काय की महिला वर्गाच्या खात्यावर भरपूर दिवसापासून पैसे नव्हते आणि एकदम पैसे आल्याच्या नंतर जे काही सर्वच जे काही कॉन्ट्रीब्युशन होतं म्हणजे 2 वर्षाचं 3 वर्षाचं, त्या ठिकाणी खूप मोठी अमाऊंट जी आहे ते त्या खात्यावरून कपात झालेली आहे. त्यामुळे जे काय आहे ते जे महिला वर्ग असो किंवा मग जे काही इतर लोक असोत की त्यांच्यामध्ये एक नाराजीचं वातावरण निर्माण झालं. त्यांचे ते लोक बँकेत गेले असता त्यांना कुठं त्या ठिकाणी सर्व्हिस मिळत नव्हती, कुठून बंद करायचं काय करायचं, आणि LIC ऑफिसमध्ये गेल्याचे असता सुद्धा तर त्या ठिकाणाहून कुठून बंद करायचं आहे ते ही माहिती त्यांना मिळत नव्हती. मग हीच योजना जी आहे ते श्रमयोगी मानधन योजना ही बंद कशी करायची आणि जे काही तुमचे पैसे कटलेले आहेत ते परत कसे मिळवायचे त्याचबद्दलचा जो काही आहे तो आजचा थोडक्यात हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे हे आहे की मी स्वतःच काही जणांचे जे काही कार्ड आहे ते काढले होते, कारण प्रशासनामध्ये असताना, तर त्याच कारणास्तव जो आहे तो हा व्हिडिओ मी टाकत आहे, कारण भरपूर मला कॉलसुद्धा येत होते आणि कर्मचाऱ्याच्या माध्यमातून सुद्धा विचारला जात होतं. त्यामुळे मी सरळ एक विचार केला की हा व्हिडिओज बनवून टाकल्यामध्ये आपला फायदा राहणार आहे. की बघा, हे तुम्हाला बंद करण्यासाठी जवळील CSC centre, कोणतंही जवळील CSC centre आहे तिथं तुम्हाला जायचं आहे आणि जे तुम्हाला कार्ड मिळालेले आहे, जे पॉलिसी नंबर आहे तो पॉलिसी नंबर घेऊन त्यांच्याकडे जायचं आहे. CSC सेंटरवाल्याला ती पूर्णपणे प्रोसेस माहीत आहे, कशा पद्धतीत ते बंद करायचं आहे, काय करायचं आहे. तर त्याचाही व्हिडिओ वगैरे आहे ते भरपूर यूट्यूबला तुम्हाला मिळून जातील आणि जर त्याचाही व्हिडिओ लागत असेल तर आपण याच्यावर सेपरेट त्या ठिकाणी टाकून देणार आहे. तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा जो काही पॉलिसी ID आहे तो घेऊन त्यांच्याकडे जायचा आहे. सोबत तुमचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे आणि तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे त्याच्यावर एक OTP येणार आहे, OTP येऊन ते जे काही आहे ते पूर्णपणे योजना तुम्हाला त्या ठिकाणी फिंगरप्रिंट आणि OTPद्वारे ती योजना बंद करता येते. योजना बंद करण्यासाठी जे काय आहे ते maandhan.in नावाची एक वेबसाईट आहे, त्यामध्ये CSC ID he log in करायची आहे. लॉग इन केल्यानंतर तुमचा त्या ठिकाणावर जे आहे ते पॉलिसी नंबर त्या ठिकाणी एंटर करायचा आहे. पॉलिसी नंबर एंटर केल्याच्या नंतर पूर्णपणे बेनिफिशरी नाव जे आहे म्हणजे तुमचं स्वतःचं नाव त्या ठिकाणी एंटर करायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. तिथे तुम्हाला <coughs> KYC ऑथेंटिकेशनसाठी जे काही आहे ते OTP किंवा फिंगरप्रिंटचा ऑप्शन त्या ठिकाणावर तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर तुम्ही आधार ऑथेंटिकेट देऊन समोर तुम्हाला जायचं आहे. समोर गेल्याच्या नंतर जे आहे ते तुमचा पूर्णपणे जे काही समरी आहे, म्हणजे आतापर्यंत तुम्ही किती पैसे तुमच्या अकाउंटवरून कटले आहेत, किती कॉन्ट्रीब्यूट तुम्ही त्या योजनेअंतर्गत केलं आहे, हे सर्व त्या ठिकाणी दाखवणार आहे. आणि साईडच्याच कॉलमला जे आहे ते त्याचं व्याज किती आले त्या रकमेचं ते सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्हाला जे काय आहे ते त्या ठिकाणावरचा जो फॉर्म आहे त्याला तुम्हाला ॲग्री करायचा आहे की होय, मी स्वतःहून या सेल्फ एक्झिट या योजनेमधून होत आहे आणि मला जे आहे ते आता ही योजना यापुढं नको आहे, म्हणून तुम्हाला एक त्या ठिकाणी डिक्लेरेशन त्या ठिकाणावर द्यायचं आहे. सोबतच तुम्ही ही योजना का सरेंडर करताय याचं सुद्धा तुम्हाला एक त्या ठिकाणी कारण द्यायचं आहे. त्याच ठिकाणी नमूद केलेले कारण आहेत की त्या योग्य ते कारण तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. जसं की मला यापुढे या योजनेमध्ये पैसे भरण्यासाठी मी सक्षम नाही म्हणून मी योजना ही सरेंडर करत आहे. अशा पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी त्या ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला नेक्स्ट बटन क्लिक करायचं आहे. समोरच एक CSC वाल्याकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणावर 10 रुपयाचं पेमेंट ही योजना बंद करण्यासाठी करावं लागणार आहे. आता CSC वाल्याकडे गेल्याच्या नंतर तो थोडा एक्स्ट्रा चार्ज त्या ठिकाणी करू शकतो, परंतु तुम्हाला जे आहे ते थोडेफार प्रमाणात त्याला चार्जेस द्यावा लागणार आहे, तरच ते तुम्हाला बंद करण्यात येईल. त्यानंतर बंद तुम्हाला पूर्णपणे प्रोसेस पूर्ण केल्यानंतर, पेमेंट केल्यानंतर तुम्हाला एक फॉर्म मिळेल. त्या ठिकाणी पूर्ण तुमची अमाऊंट किती होती, किती अमाऊंट कटली आहे आणि किती अमाऊंट ती जमा होणार आहे, हे सर्व काही डिटेल्स अशी पावती तुम्हाला त्या ठिकाणावर मिळणार आहे. आणि ती पावती घेतल्याच्या नंतर जे आहे ते तुम्हाला 7 दिवस म्हणजे वर्किंग 7 दिवसाच्या आत जे आहे ते पेमेंट जेवढं काही तुमचं कटलं आहे व्याजासहित पेमेंट तुमच्या खात्यावर ते जमा केलं जाईल. अशा पद्धतीत जे आहे ते तुम्ही जे काही श्रमयोगी मानधन योजना आहे तर ती बंद करू शकता. आणि या योजनेअंतर्गत ज्या ग्राहकांना ती योजना बंद करायची असेल त्यांनी जवळील CSC सेंटरवर जाऊन ती जे काही आहे ते योजनेचा जो बंद करण्याचा जो फॉर्म आहे तो भरून घेऊन तुम्हाला बंद करता येते. एवढीच माहिती जी आहे ती आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला द्यायची होती. धन्यवाद.